Awaghade family vlog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे कळवला, आमची फ्रेंड लक्ष्मी वाहोळीची अॅनिव्हर्सरी आहे, तर तिच्यासाठी आम्ही तिच्या घरी एनिवर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी आलेलो आहे.
पंचाव पंचाव
तर आपण भेटणार आहोत आता त्यांचा, आपण केक अॅनिव्हर्सरीचा कटिंग करणार आहोत. तर आपण त्यांच्या घरी आता मस्तपैकी सेलिब्रेशन करणार आहे. बघा, आता हे आमचे गाय तडके बंधू आणि आमचे मिस्टर दयानंद अवघडे आणि जिया बघा छोटी माझी मुलगी करुणा, मस्तपैकी एन्जॉय चाललेला आहे
युट्यूब.
I go माझी पाय, I go माझी पाय.
त्यांचा. तर आता आपण केक कटिंग करायला घेणार आहोत. तर भेट पण केक कटिंग करताना पहा, लक्ष्मी आणि विक्रमचा आपल्या अॅनिव्हर्सरीचा केक कसे मस्त सजवलेला आहे आपण. तर आता आपण केक कटिंग आहे.
असं असं दोघ- दोघांनी असं करा, दोघांनी असं, दोघांच्या हाताने, दोघांच्या हाताने असं करा, असं. ए, थांबा.
नाही, असं असं जरी असं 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 हा.
असं करा. हा.
असं असं इकडे बघा, इकडे.
हा.
अहो, इकडे बघा.
लक्ष्मी आणि विक्रम अॅनिव्हर्सरीच.
हा.
म्हणजे आता मम्मी
बरं इकडे, ये. आता या दोघांना घ्या. आता थांबा, या दोघांना घ्या.
हा,
चल. नाही अजून.
नाही, कापा की.
ए, लाईक कर ना, असं असं कर म्हणजे.
ह्या त्यांच्या दोन मुली आर्या आणि जिया.
हा, आता cake कापा.
I love you, I like, I like.
आता केक कापा, चला.
केक कापा.
आता चला साईडला या. गुडघे
हा. चला, एनिवर्सरी सेलिब्रेशन आपलं. आ, बघा आता.
हा हा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
अ,
I like you.
अरे.
ऑल
आहो तुम्ही बाजूला हो, भाऊ बाजूला बाजूला तुम्ही जरा. हा. आता सेलिब्रेशन बघा, गुडघा बसलेला लक्ष्मीबाई.
अगं होती जरा.
ए, शांत राहू जरा.
I love you.
Happy anniversary Vikram and Lakshmi.
I like you, love you.
I love you.
तर केक कटिंग तर एकमेकांना केक भरवा तुम्ही.
आमचं आयुष्य द्या, आमचं आयुष्य तुम्हाला लागू द्या.
केक भरवा.
एकमेकांना केक भरवा.
दोघांनी केक भरवा एकमेकाला. पहिला एक केक काम करा. ए बाळांनो, साईडला ये.
असं बोल टाकतो दाद्या.
बाळा थांब जरा.
तिने दिला तो.
हा, इकडे बघा, इकडे बघा.
आ, विक्रम आणि लक्ष्मी दोघांनी केक भरवा
ए सरक बाजू.
एकमेकाला भरवा.
एकमेकांना.
बघा, इकडे बघा दोघं. बघा, इकडे बघा दोघं.
हे झगडे करू नका.
हा, फोटो काढा.
ले जोर.
Love you.
बरोबर बारा तास करतोय, टाइम पण येतोय.
शाळा
ओ, असं बोलायचं नाही उद्देशून एखाद्याला. माझा व्हिडिओ चालू आहे. आवाज फॅमिली ब्लॉग.
एक नंबर.
पडलं.
आणि पप्पाला पण बरोबर, पप्पाला दे बस, पप्पाला दे.
तुम्ही या. तुमचे फोटो फॅमिली असंच राहा, मोठे मोठे व्हा.
आणि तू थोडा सहकुटुंब सहपरिवार सुखाने राहा.
पुढच्या वर्षी दोन वर्षी तिसरा येऊ.
त्याची बाकी काय आम्ही
ए ए ए ए प्रतिभा, केक घे अर्धा, ह्याच्यातला अर्धा.
असं त्याला काय होत नाही. चला.
तीन तू दे, तीन तुलाच अर्धा खबर.
ए तिचा अर्थ.
हॅपी मॅरेज.
अरे अरे
ए आवाज जवळ जवळ उभा राहा जरा वेळेस.
ऐका आणि दोन
आवाज फोटो येत नाहीत ना
मागे का दोघींचा
असं
मिस्टर.
इकडे जाऊ दे, केक दाखव.
हा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
हा.
ही दोस्ती तुटायची नाही.
अ,
तू मम्मीला केक चालला का?
का फोटो काढतोय कुठे?
नाही.
का आवड काय आहे?
काय
युट्यूब चालू आहे.
बघ ना.
यस.
Yes, YouTuber.
हे आता तिकीट या ना. बोलता गेलं.
मग काय बोलू?
हे
काय बरं बच्चा काय बोलते?
तिच्या करायला लागली गाडी.
तर लग्नाच्या खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा लक्ष्मी बापूबाई.
चला लाईक तुमच्यासाठी.
यांची आणि आणि चिकन बिर्याणी बनवलेली आहे. बघा, दम बिर्याणी मस्तपैकी अशी छान अशी बघा कोशिंबीर बनवलेली आहे आम्ही आणि ज्वारीच्या मस्तपैकी भाकर पण बनवलेले आहे.
अरे युट्यूबर आहे, सगळे युट्यूबर
मस्त आमचा सेलिब्रेशन चाललेलं आहे.
आहे. काय बोलू मला लहान बाबा. चल चल.
असा
हिला काय बोल.
अरे ती बसली.
अशी कोथिंबीर आहे इथे मस्तपैकी बघा कोथिंबीर आहे एकदम बनवलेली. आणि ग्रेव्ही आहे, थांबा तुम्हाला दाखवते. ग्रेव्ही बनवली आहे माझ्या मम्मीने आणि प्लेट बनवून दिली आम्हाला लक्ष्मीने. करून बघू पप्पा कसे सांगतात ते. मस्त.
एक नंबर, एक नंबर.
लक्ष्मी वावळबाई यांचं सेलिब्रेशन झालेलं आहे.
आणि तुम्ही
तर आपण भेटूया नंतरच्या ब्लॉग मध्ये. Awaghade family blog, Awaghade family blog मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे परत.
हा, जेवायला घ्या.
आता आपण आलोय नवीन ब्लॉग घेऊन. तर आता आम्ही चाललेलो आहे ठाण्याच्या सेंट्रल पार्क मध्ये फिरण्यासाठी. तर आपण एन्जॉय करणार आहोत मस्तपैकी आज
मला बसून दे.
आम्ही पार्कला चाललोय फिरायला,
रिक्षावाला वरडायला लागला मागचा.
गार्डनला फिरण्यासाठी.
गार्डनला.
मेरे को
सेकंड ब्लॉग सेलिब्रेशन
आएगे आएगे वो चल चल दूसरे रिक्शा से आएंगे चल.
वो तो बस कलशी कलशी टोल नाका के लिए को- किधर से जाना पड़ेगा अभी? कलशी टोल नाका के लिए. हाँ, कशेली इधर से सीधा ना. बोला ना, बोला ना, इथूनच जातो म्हणा, इथून सीधा असं आहे.
आणि हो ना
हा.
हे बघा कसं मस्तपैकी आहे. जो पार्क आहे, असा पार्क मध्ये आपण एंटर केला आहे.
इथे मारलेले आहे आम्ही Awaghade फॅमिली ब्लॉगने.
हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊ.
आपण रिक्षामधून उतरलेलो आहे. तर आता आपण पार्क मध्ये घुमण्यासाठी जाणार आहे. Awaghade family blog.
इकडून आता वरतून वरतून
नाही.
आता आपण आतमध्ये जात आहे.
असतो थांबच नाही मग.
हे तिकीट काउंटरवर तिकीट काढून आम्ही आता आतमध्ये पार्क घुमण्यासाठी जाणार आहोत.
मागच्या साईडला हवा असंच फिरायला आलतो.
तर चला आता आपण भेटूया तिकीट काउंटर.
जात आहे
तीस रुपये.
दादा स्कॅन केली आहे.
थांबा थांबा, एका साईडला.
चला तर मग आता आपण जाऊ. असं एक मोठं पार्क आहे. हे आमच्या दोघी फोटो शूटिंग चालू आहे तिथं. आणि बघ असा मोठा पार्क आहे.
ते मामाला म्हणलं आलो जरा फिरायला म्हणजे ती
आता आम्ही जाणार आहे. पर आम्ही हाय
फोटो दिले तर लागलं.
पावती आत ठेवून ही जी.
काय सोडणार नाही.
गार्डन मध्ये आपण आलेलो आहे पार्क मध्ये.
हे असे मुले खेळत आहे छोटे छोटे.
बघा एन्जॉय कसा चाललेला आहे माणसांचा, सगळ्यांचा परेड.
इकडे उभा राहा त्यांनी सांगा.
बघा आमची जिया चालली खेळायला. रस्ता काय आला, आता आपण जाऊ. चला पुढे गेलेत आमचे माणसं, आम्ही तिघीच मागे. माणसं थांबल्यात इथं आमचे असे इथं माणसं थोडं लहान मुलांना खेळायला आहे. आता आम्ही बघू कुठं जाऊ, गार्डन मध्ये जाऊ का खेळायच्या इथं प्ले मध्ये जाऊ, प्ले झोन मध्ये.
अरे पाणी
आपली माणसं कुठे, आमची माणसं कळणे सगळे एका साईडला, माणसं कुठे कुठे नाही. हे बघा, ही माझी मम्मी आणि ही माझी पप्पा.
तर आपण या गार्डन मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहेत, तर त्या गेम मध्ये आपण भेटणार आहोत प्रत्येक गेम मध्ये झोन मध्ये.
चल, गार्डन मध्ये पोचले, एंटर होते. बघा, असं मस्तपैकी गार्डन आहे, छान डेकोरेशन केले, डेकोरेट केले. बघा, हे बघा किती छान वाटते. हे बघा,
दोन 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 आपण भेटू का?
आपण चला आतमध्ये जाऊन बघू. चल मी
फोन करेल ना ते.
शूटिंग चालू आहे, दादा फोटोशूट करतोय पप्पाचा आणि मम्मीचा. जिया मॅडम बघा दादाला त्रास देत बसलीये बॅग धरून मम्मीची.
मला बघायला भेटत.
काय करायचं, आम्हाला फोटोशूट करायला टाइम नाही. आमच्या मम्मीची, मम्मीच्या फ्रेंडची फोटो शूटिंग चालू आहे. बघा, फोटो शूटिंग चालू आहे यांची. दादा फोटो शूटिंग चालू आहे त्यांची करणे. चला आता आपण जाऊ आतमध्ये.
हा. हे बघा, आतमध्ये असते फुल मस्त पैकी. Photoshoot, photoshoot, photoshoot. अरे अरे, प्रोफेशनल.
आतमध्ये चाललंय हळूहळू.
तर गाईज, आता आपण चाललेलो आहे ते बघा.
हे बघा, इथं फोटो शूटिंग चालू आहे, थोडीशी मजाक मस्ती मध्ये.
Awaghade family.
चला तर आता आपण पुढं छोटी. चला तर आता आपण ह्याच्या बाहेर पडत आहे.
आमचा
हे बघा, ते चायना भाषेत काहीतरी लिहिलंय. ओ, आतमध्ये खूप छान आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊन बघू, आतमध्ये जाऊन बघू.
असं वाटतं पहिला
ओ my God, काय मस्त व्ह्यू येत आहे.
तेव्हा इथं काही नाही.
आम्हाला दिसत नाही पण तुम्हाला दिसू शकतं
डिझाईन केलेलं.
कॅमेऱ्यामध्ये. अ, किती छान आहे. सेम चायनामध्ये असतं तसं आहे जॅपनीज घर. आणि मछली असेल माझ्या अंदाजाने, मासे पण नाहीत काय मासे.
इथं किती किती रॉक्स आहेत ना.
हे बघा किती मस्त मस्त दगड ठेवलेत. जिया मॅडम बसलीत दगडांवर.
असं वाटतंय तिला ढकलून द्यावा.
जिया पोज दे, जिया पोज दे. क्यूट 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 झाला आहे आमचा. चला तर आता आपण वरती जाऊन बघू कसं दिसते व्ह्यू.
कुठं बसायचं?
मला पण
हे बघा असा व्ह्यू आहे वरून.
फोटोशूट.
हे बघा, आमच्या तीन माकड आहे फोटो शूटिंग मध्ये. आणि बाजूला उभी राहिली ना जिया, तिलाच मिळून ती माझी मम्मी नाही आहे माकड. फोटो शूटिंग चालू आहे. आमचे किशोर काका आणि पप्पा इथं असे बसलेत, त्यांचं तिथे त्यांचं फोटो शूटिंग. आम्ही दोघींनी आर्या, आमच्या दोघींचा व्लॉग चालू आहे छोटासा. आणि बघ इथे जी आली वरती झाला आहे. चला आता आपण जाऊ खाली, आपल्या व्हिडिओ काढून झालाय. चला मम्मीचा आवाज आला आहे, चला आम्ही खाली उतरले आता. माझी मम्मी माझ्यासोबत नाही, मी एकटीच व्लॉग काढते.
मी नंतर तुम्हाला हे बोलून हे करतो.
चला आपण जाऊ तिच्याकडं. कशी हाय का तिला काय? ठीक आहे बघा, इथून खाली पाणी परत वरती नको. कसं पाणी मस्त व्ह्यू आहे इथून.
माझ्यासाठी काढले
छोटे छोटे तास पहिले बघा, इथं फोटो शूटिंग चालू आहे आमच्या आर्याचा.
अरे हो का?
हा.
करायचंय.
तिला दिवस तिला आहे ना तिला.
हं?
हे बघ.
वाव, छान फुल लावले रंगीबिरंगी.
तिकडे बोलवते तिला पण इकडे त्या अशोकच्या आईला पण इकडे.
इथं पण आहे. अं, छान फोटो शूटिंग
पडतीस ना आता.
अरे गौतम हे बघ सुंदर आहे.
साठी आहे.
काय बरोबर आहे फोटो. काढ, काढ हे.
हो, इथून काढा.
तुम्ही बघू शकता. ए, चालू आहे यांचं फोटोशूट आहे. चाललंय बाहेर निघू आता, फोटो शूटिंग चालली त्यांची. आले आहे, एवढा उशीर नव्हते,
आमच्या साईडला काय येऊन आलेलं आहे.
हा, इथे पुढे का?
आताशी चालू झालाय आमचा ब्लॉग मधून, छोट्याशा ब्लॉग मधून आला आहे.
हा हा हा.
तोंड मुखडा दाखवत नाहीये ते, तुम्ही बघितलं असेल तर नंतरला दाखवते. आताशी तो आलाय, परत आतमध्ये जायचं. बाहेर आम्ही निघत आहे.
आता हे पप्पा बघा.
हे चालले दुसरीकडे.
पप्पा कुठे चालले तुझे?
चला, वॉशरूमला गेलेत माझे पप्पा, जाऊन द्या.
जायचे.
चला, तर आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये जाऊ. चला.
अगोदर वाईट वाईट वर जाऊया.
हॅलो.
अगं ते तिथंच ना त्या साईडला.
हे हे बघा. हाय Awaghade family vlog.
पप्पा आत गेले, चला.
छान दिसतंय. अं, आमच्या मम्मीचा फोटो शूटिंग चालू आता करू. चाललोय आम्ही आता ब्रिज वर जाणार आहे हळूहळू. इथं दगड आहेत छोटे छोटे म्हणून चालतंय नाही.
काय सांगायला
चल.
निघ मग निघ.
हावडा ब्रिज.
हावडा ब्रिज आहे ह्याचं नाव आहे.
कलकत्ता हावडा.
आणि खाली बघा किती मस्त पाणी वाहत चालले. आणि बघा हे हे काय मम्मी?
गवत.
गवत आहे. लाल रेड कलर आहे याला. नाही नाही, पिंकिश कलर आहे, पिंकिश, डार्क पिंक.
ते असतात आमच्या
चला, तर हे चौघ बसलेत.
इथं बघा, इथं बघा, चौघ जण बसलेले आहेत.
आता आम्ही चाललोय. मस्त आहे फवारा.
इथं बघा फ्लावर.
ए, असं पूर्ण नदी आहे टाईप बनवले.
मी तर फोटो
ओ my God, तिथे पण आहे, त्या साईडला पण आहे. अ, पूर्ण असं मस्त पाणी पाणी. पाच बंदर बघा कसे बसलेत.
फोटो काढ.
बसलेत तिथे सगळे जण. चला, आता आपण बघू पाणीचा येऊ फवारा बघा किती मस्त आहे. मम्मी, हे बघा असा.
हा, तूच बोल आणि तू एकदम
चला, आता वरती चालत आहे आपण. एकदम टॉप वर गेल्यानंतर टॉप वर जाऊन आम्ही अ, आता इथं फोटो शूटिंग काढायचे. वरती जाऊ. इथं आमची माणसं बघा. पाणी बघा. माय गॉड, भीती वाटते मला तर. थांब ना.
अगं, व्हिडिओ काढ आणि त्याच्यामध्ये आवाज नको टाकू, गाणं टाक.
हालू नकोस.
या बाबा बॅग.
आई, भीती वाटते मला. अजून टॉपवर जायचंय. अजून टॉप बघा असा एवढं.
मध्ये लय भारी.
चल फायबर वाले, चल पुढं.
टॉप आहे. चला आता वरती जाऊ. चला आता टॉप वर फोटो कमी होईल. चला अगं पाणी. आम्ही आता टॉप वर जाऊन फोटोशूट केला आहे. आता आपण खाली जाऊ. खूप वरती जावी हळूहळू. बघा आमची मम्मी आणि पप्पा इथं उभा आहे. हळूहळू माणसं आमच्या खाली चालले. चला खाली वाजले आहे. बघा आता एक किती मस्त ब्रिज दिसतोय. असा लाइटिंग मध्ये एकदम छान दिसतंय. सहा वाजले म्हणून
ए मला
छान दिसतंय. आता आपण चाललंय.
चला करू ना. तेवढंच नाही का?
लाइटिंग खूप छान वाटते.
मग सांगतो का
हळूहळू चालले. बसण्यासाठी पण हे जागा आहे एक.
बस
त्यांचे फोटो शूटिंग चालली आहे बॉईजची. आता आम्ही जातो. ओ my God, बघा पाणी, बघा पाणी. धबधबा एक छोटासा आर्टिफिशियल धबधबा बोलतात त्याला. बघा किती छान लाइटिंग मध्ये दिसतंय. फोटो शूटिंग झाले मला ते खरंच वाटत आहे. मस्त निघतंय. छान छान मित्र, बेस्ट फ्रेंड काढतोय त्यांचा लहानपणीचा मित्र. चला आपण पण फोटो शूटिंग चालू आहे. मी पण फोटो शूटिंग केले थोडे थोडे. बघा धबधब्याचे सोबत. असा ब्रिज किती छान दिसतोय लाइटिंग.
खाली खाली पाणी तर जातो.
आपण मस्त दिसतंय पाणी दिसतंय.
वॉटर.
चला तिथं किती छान वाटते. आता आपण हळूहळू चालले.
अरे तू इकडून खालून जर काढलं तरी येणार. इकडून खालून तिकडे नाही.
बघा इथून किती मस्त दिसतंय. ओ my God, असं वाटतंय की किती छान दिसत. तुम्हाला कॅमेऱ्यातून दिसत नसेल पण अं, मस्त दिसतंय.
ये बाहेर. अरे.
मी खेळायला चालले. आज झोका. चला आपल्याला खेळून का? हे बघा पोरं, हे खेळू, हे खेळ, हे खेळ, हे हे.
हा दिन. हा ग, इथं खूप आहे. काय
चल चल चल.
इथं कशाला? इथं काय नाही खेळायला.
मुलं कसे खेळतात ते. हे प्ले झोन आहे. हे बघा, मुलांचा व्यायाम चालू आहे.
लॉक मध्ये घेऊन.
का कसे खेळतात ते लहान मुले, का खेळतात ते लहान मुलं. आता आम्ही हळूहळू बाहेरूनच बघतोय, नंतरला खेळायला येणार.
आता आम्हाला टाइम नाही खरं तर, आम्ही नंतरला खेळायला येऊ. ते गेटच्या आता आम्ही घरी चाललोय.
काय खेळलं नाही तर तरी पण चाललं आपण घरी.
हळूहळू.
काय आलो?
मी भिली, मला माझी तिकीट पडले का आता? आता बिना तिकीटची बाहेर सोडत नाही वाटत, तिकीट दाखवायला लागते. मी म्हणलं गेले आता मी, पप्पाला आता मला वरडतात. भिली पाच मिनिटासाठी माझं एकदम सून झालेलं डोकं. हळू चालत चालत गेट आला आहे, आता जायचं बाहेर. मस्त, चला जाऊ बाहेर. घरी पाय दुखतंय चालून चालून खूप फिरलोय आम्ही गार्डन मध्ये आता आमच्या.